राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आता महायुतीचं सरकारही स्थापन होईल. पण यंदाच्या निवडणुकीत काही मतदारसंघात निवडून आलेले आमदार जायंट किलर ठरलेत. अटीतटीच्या लढतीत प्रस्थापितांना धक्का मिळालेली यंदाची निवडणूक ठरली. असाच एक धक्का वसई मतदारसंघात hitendra thakur यांना बसलाय आणि हा धक्का दिलाय sneha dubey pandit यांनी. hitendra thakur हे तब्बल 3 दशकांहून अधिक काळ वसईचे आमदार होते. पण या पराभवामागेही हत्येची एक गोष्ट आहे, ज्याचं कनेक्शन ठाकूर घराण्याशी जोडलेलं आहे. sneha dubey यांच्या सासऱ्याच्या हत्येचा आरोप hitendra thakur यांच्या भावावर होता. त्यामुळेही sneha dubey यांच्या विजयाला वेगळं महत्त्व आहे. ही घटना काय होती आणि वसईतल्या आमदारकीसाठी यंदा कशी लढत झाली आणि किती मताधिक्यानं विजयी उमेदवार आमदार झाल्या, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. वसई विधानसभा मतदारसंघ हा पालघर लोकसभा मतदारसंघात येतो. इथं यंदा तिरंगी लढत झाली होती. अटीतटीच्या या सामन्यात भाजपच्या sneha dubey pandit जिंकल्या आणि आमदार झाल्या. sneha dubey pandit या उच्च शिक्षित आहेत. त्यांनी वकिलीची सनद प्राप्त केली आहे. स्नेहा या वडील विवेक पंडित यांच्या श्रमजीवी संघटनेच्या कार्याध्यक्ष राहिल्या आहेत, पण पुढे त्या भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या झाल्या. यंदा झालेल्या निवडणुकीत भाजपच्या स्नेहा यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं काँग्रेसचे विजय पाटील यांना रिंगणात उतरवलं होतं, तर बहुजन विकास आघाडीचे hitendra thakur हेही उमेदवार होते. इथं भाजपच्या sneha dubey विजयी झाल्या त्या नेमक्या कशामुळं, हे गणित पाहण्याआधी पाहूया वसईच्या तिरंगी लढतीत कुणाला किती मतं मिळाली. sneha dubey pandit या भाजपच्या उमेदवार होत्या, त्यांना 77,553 मतं मिळाली. हितेंद्र विष्णू ठाकूर हे बविआचे उमेदवार होते, त्यांना 74,400 मतं मिळाली. तर विजय पाटील जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना 62,324 मतं मिळाली. आता ते गणित काय आहे ज्यानं स्नेहा यांचा विजय सोपा झाला ते पाहूया. वसई मतदारसंघात काँग्रेससह भाजप आणि शिवसेनेचा मतदार वर्ग आहे, पण आता शिवसेना 2 गटात विभागली गेली आहे. त्यातल्या काँग्रेसला कट्टर विरोध करणारा गट महायुतीसोबत आहे, त्यामुळं ती एक गठ्ठा मतं भाजपच्या sneha dubey pandit यांच्या पारड्यात गेली. तर काँग्रेसच्या विजय पाटील यांच्यामुळं मतविभागणीचा फटका बविआच्या hitendra thakur यांना बसला. hitendra thakur हे गेली 3 दशकं वसईचे आमदार आहेत. त्यांचा प्रभाव कसा वाढत गेला ते पाहण्याआधी थोडक्यात इथला इतिहास पाहूया. 1978 मध्ये पंढरीनाथ चौधरी पहिले आमदार झाले. ते जनता पक्षाचे उमेदवार होते. त्यानंतर 1980 मध्ये काँग्रेसच्या ताराबाई वर्तक यांनी इथं विजय मिळवला. 1985 मध्ये पुन्हा जनता पक्षाचे डॉमिनिक गोन्साल्विस यांनी इथं विजय मिळवला. 1990च्या दशकात वसई मतदारसंघावर hitendra thakur यांचा दबदबा राहिला. hitendra thakur यांनी 1990 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकली आणि नंतर 1995, 1999 आणि 2004 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक जिंकत आले.
ज्यामुळं त्यांना वसईत आपला प्रभाव निर्माण करता आला. याचा परिणाम म्हणून वसईच्या राजकारणात ठाकूर कुटुंबानं वर्चस्व वाढवलं. पुढे 2009 मध्ये स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडून आलेले विवेक पंडित आमदार झाले. ते श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आहेत. त्यानंतर hitendra thakur यांनी वसई विकास मंडळाची स्थापना केली, जो पुढे बहुजन विकास आघाडी पक्ष झाला. बविआचे उमेदवार म्हणून हितेंद्र यांनी 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुका जिंकल्या. तेव्हापासूनचं ठाकूर घराण्याचं वसईतलं वर्चस्व sneha dubey pandit यांनी यंदा मोडीत काढलंय. आधी सांगितल्याप्रमाणे या विजयाचं महत्त्व वाढवणारं एक कनेक्शन आहे. ते काय आहे ते पाहूया. स्नेहा या विवेक पंडित यांच्या कन्या आहेत. स्नेहा यांचे सासरे सुरेश दुबे यांची 1989 साली हत्या झाली, ज्या हत्येचा आरोप hitendra thakur यांचा भाऊ जयेश ठाकूर उर्फ भाई यांच्यावर होता. तेव्हा नेमकं काय झालं होतं तेही पाहूया. 1989 साली नालासोपारा रेल्वे स्थानकावर हत्येचा हा थरार घडला होता. सकाळी 10:30च्या सुमारास इथं सुरेश दुबे जे बिल्डर होते त्यांच्यावर काही अज्ञात लोकांनी गोळ्या झाडल्या. वर्दळीचं ठिकाण असताना कुणीही याबाबत कुणाचंही नाव घेतलं नाही. पण त्या काळात bhai thakur म्हणजे जयेश ठाकूर यांचा दबदबा होता. हाजी मस्तान आणि दाऊद सोबत त्यांचं नाव घेतलं जात होतं. सुरेश दुबे यांच्या हत्येचा आरोप जयेश ठाकूर यांच्यावर लावला होता. यामागं जमिनीचा वाद असल्याचं कारण सांगितलं जात होतं. यामुळे bhai thakur यांच्यावर टाडा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पण नंतर 2023 मध्ये पुराव्याअभावी bhai thakur यांची निर्दोष मुक्तता झाली. त्यावेळी ज्या सुरेश दुबेंची हत्या झाली त्यांची सून sneha dubey आहेत. तर ज्या विवेक पंडित यांचा 2014 मध्ये hitendra thakur यांनी पराभव केला त्या विवेक पंडित यांच्या स्नेहा या कन्या आहेत. आता यंदाच्या निवडणुकीत याच sneha dubey pandit यांनी hitendra thakur यांचा पराभव करत सासरे सुरेश दुबे यांच्या हत्येचा बदला घेतल्याचं आणि वडिलांच्या पराभवाचा वचपा काढल्याचं बोललं जात आहे. सोबतच वसईत दबदबा असलेल्या ठाकूर घराण्याला दिलेला हा धक्का मानला जातोय. त्यामुळे hitendra thakur यांच्या एका पराभवामागं स्नेहा यांचा तिन्ही बाजूंनी झालेला हा विजय आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे sneha dubey pandit या वसईच्या जायंट किलर ठरल्या. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.